नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील गेले, राहिल्या आठवणी, भाग तिसरा. ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या वतीने तात्यांना श्रद्धांजली. तात्यांच्या आठवणीला सरपंच यांनी दिला उजाळा. ग्रामस्थ म्हणाले, तात्या देवमाणूस होते.
नाही, त्यांची कारकीर्द फार मोठी आहे. त्यांनी जे कार्य केलं, भूम परंडा वाशी मतदारसंघाचे माजी आमदार होऊन गेले, त्यांनी जे काही कार्य केलं हे माझ्यापेक्षा तुम्ही परांड्यातील लहान मुलांना जरी विचारलं तरी तेही सांगू शकतात.
आणि त्यांची जी अधुरी स्वप्न राहिलेली आहेत ते आम्ही पूर्ण करण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवसैनिक असं आम्ही त्यांची पूर्ण राहिलेलं अधुरं कार्य पूर्ण करू अशी मी ग्वाही देतो.
तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. परंडा तालुक्यामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्वच बाबतीत मोठी पोकळी निर्माण करून गेले. सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारे, सगळ्यांच्या मनात वावरणारे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे गोरगरिबाचे कैवारी कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील तात्या यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी ढगपिंपरी ग्रामस्थाच्या वतीने मी आदरांजली वाहतो.
ते लोकांना, गोरगरिबांना, लोकांना तो एक देव होता, देव.
भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराला एवढीच विनंती करतो की तात्याला सगळे दरवाजे उघडं ठेव.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या वतीने मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सरपंच प्रज्ञा बप्पाजी काळे व ग्रामस्थांच्या वतीने कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते व ग्रामस्थांनी तात्यांविषयी आपल्या भावना व्यक्त करीत तात्यांच्या आठवणीला उजाळा दिला. यावेळी सरपंच प्रज्ञा काळे, माजी सरपंच बप्पाजी काळे, रमेश गरड, तंटामुक्ती अध्यक्ष वैजीनाथ हिवरे, सुरेश कुलकर्णी, बळीराम हिवरे, योगेश हिवरे, माजी सरपंच बप्पाजी जाधव, शहाजी सोलंकर, नागनाथ सिरसट, विष्णू साठे, सिद्धेश्वर हिवरे सर, गणेश वाघमोडे, महादेव मासाळ, संभाजी काळे, दत्ता माने, मनोहर काकडे, बालाजी खर्चे, पूजा कात्रे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
म्हणजे ते लहानातल्या लहान कार्यकर्त्याच्या सुद्धा पाठीवर त्यांचा हात असतो.
तसा एक जवळचा प्रसंग म्हणल्यानंतर माझे मिस्टर, त्यांचा वाढदिवस होता, आमच्या ढगपिंपरीमध्ये साजरा झाला. अहिल्यादेवी जयंती आणि वाढदिवस दोन्ही साजरे झाले. त्यावेळेस तात्या स्वतः हजर राहिले, त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे म्हणजे लहानातल्या लहान कार्यकर्त्याला कसं मोठा करता येईल, कसं आपल्या बाजूला बसवता येईल, असं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या माणसाबद्दल, त्या व्यक्तीबद्दल असं फार मोठा आदर आहे की तशी व्यक्ती होणे नाही, आयुष्यात होणे नाही.
माझ्यासारख्या अनेक नवशिका खलाशांना एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे ज्याने दिशा देण्याचं काम केलं आणि एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला कसं जवळ घेऊन किंवा जगण्याची कला द्यायची ती तात्यानं दिली. आणि सगळ्यात जास्त परांडा तालुक्यामध्ये आमच्या लोणी सर्कलनं तात्यावर 18 पगड जातीतल्या लोकांनी प्रेम केलं, ती प्रेम आम्ही आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही. आणि कालची जी घटना घडली ती फार मोठी पोकळी निर्माण झाली आमच्या ह्याच्यात तात्या गेल्यामुळं, आणि परांड्याचा खरं डाण्या होता.
आज तात्या नाहीत आपल्यात, पण त्यांचे काय स्वप्न होते आणि ते तुम्ही काय करणार आहेत त्याबद्दल?
आज तात्या नाहीत, तर आम्ही त्यांच्या पाठीमागं आज बी त्यांच्या घराच्या पाठीमागं, पक्षाच्या पाठीमागं, बाळासाहेबाच्या पाठीमागं हे आम्ही आजही निष्ठेनं उभा आहोत. त्याचबरोबर त्यांचा जो वारसा आहे तो कैलासवासी वसंत काका पाटील यांच्यापासून जी सुरू झाला ती आज प्रत्येक खेड्याशी, प्रत्येक शहराशी, प्रत्येक घराशी ही त्यांच्या पाटील घराण्याची नाळ जोडली आहे. आणि आजही प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्ती ही पाटील घराण्याला आणि बाळासाहेबाला जोडला गेलेला आहे. आणि त्यांची जी अधुरी स्वप्न राहिलेली आहेत ते आम्ही पूर्ण करण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवसैनिक असं आम्ही त्यांची पूर्ण राहिलेलं अधुरं कार्य पूर्ण करू अशी मी ग्वाही देतो.
तात्या हे गोरगरिबाचे कैवारी होते. गोरगरिबाचे कैवारी म्हणजे त्यांच्या घरी शिदा पाणी नेऊन देणाऱ्यापैकी नव्हते. त्याचं जे काम अडकलं होतं, जो त्याच्या दारात जाईल त्याचं काम ते दुसऱ्याच दिवशी करत होते. ते स्वतः असं मनगटाला धरून काम करणाऱ्यापैकी एक नेता होता. करीन करेंगा कर देंगा अशापैकी नव्हता तो. ते काम करणारे काम करून दाखवणारा माणूस होता. जो त्याला मतदान देत नव्हता, जो त्याच्या विरोधात राहत होता, त्याच्या घरी गेल्यानंतर त्याचे पूर्ण 7 पिढी त्याच्या बाजूला येत होती. असा तात्या एक मोठा कार्यकर्ता होता. तात्याचं काम करण्याची पद्धत जगापेक्षा वेगळी होती. पहिल्यांदा त्यांना वक्तृत्व नव्हतं, आज ते अशा मोठमोठ्या सभा गाजवत होते. नंतर ते लोकांना, गोरगरिबांना लोकांना तो एक देव होता, देव.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.